पहिली प्रतिक्रिया सांगा.
या ठिकाणी आहेत.
पहिली प्रतिक्रिया अतिशय खऱ्या अर्थानं स्वर्गीय आबासाहेबांचा हा बालेकिल्ला राखण्यात सर्व शेतकरी कामगार पक्ष असेल, दीपक आबा कटाने खऱ्या अर्थानं बालेकिल्ला राखण्याचं काम केलेलं आहे, त्यांचं मनापासून मी आभार मानेन.
हम्म.
पण यामध्ये भाऊ बघितलं तर गुरु आणि शिष्याची लढत होती आणि अगदी तुमचा अ, अगदी अल्पशा मतामध्ये खरं तर विजय झालेला. काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टीकडे?
जुनी जाणती माणसं होती, मी एक नवीन तसा उमेदवार होतो, तरी सर्व ताकदीनिशी त्यांनी तीन जिल्हा परिषद सदस्य एकत्र येऊन त्यांनी निवडणूक लढवली होती.
हम्म, हम्म.
तरी <clears throat> सांगोलीचे सभापती होते तात्या, तरी सुद्धा जनतेने माझ्यावरती विश्वास दावून सर्व गरीब न्याय दिला.
गरीब पोराला जनतेनं न्याय दिला का? आता ह्या विजय ह्या विजयावरती जाऊन तात्याची भेट घेणार का तुम्ही आता?
शंभर टक्के दिला, शंभर टक्के दिला.
कारण गुरु गुरु हा गुरु असतो.
शंभर टक्के
कारण तुमच्या निवडणुकीमध्ये कधीही तुम्ही आरोप प्रत्यारोप वैयक्तिक केले नाहीत गुरु शिष्यानं, त्यामुळे आता त्यांबद्दलच्या भावना सांगा.
तात्यांबरोबरचा भावना तर चांगल्याच आहेत. पहिल्यापासून मी सांगतोय तर की माणूस म्हणून मी जगतोय, कुणावरही आरोप टीका आरोप करण्यासाठी मी उभा राहिलेलो नाही.
हम्म.
तरी मला माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला शेतकरी कामगार पक्ष व दीपक आबा गटाने मला उमेदवारी जाहीर करून यांचं मनापासून आभार मानेन.
मात्र
विकासाचं विजन आता येणाऱ्या काळात मी दहा झेडपी शाळा वेगळ्या पद्धतीचा डेव्हलपमेंट करून एक आदर्श घडवून देण्याचं काम मी करणार आहे या ठिकाणी.
शेकापचा बालेकिल्ला तुम्ही टिकवून ठेवलेला आहे कोळ्यामध्ये.
हां.
खाल.